Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याला भारतानं ऑपरेशन सिंदूरनं प्रत्युत्तर दिलं. त्यानंतरही पाकिस्तानच्या कुरापतींना भारताकडून चोख उत्तर दिलं जात असताना शस्त्रविरामाची घोषणा करण्यात आली. त्यावरून वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी मोदींवर जोरदार टीकास्त्र डागलंय. यावेळी पंतप्रधान मोदींवर टीका करताना प्रकाश आंबेडकरांची जीभ घसरली आहे.
खाण्यापिण्याचा तर व्यापार नाही. आपण आता जगावरती खाण्यापिण्यासाठी अवलंबून नाही होत. स्पेस टेक्नॉलॉजी आहे ती असली काही नसली काही लोक जगतात, स्वतःहून डेव्हलप करतायत.
पण आंतरराष्ट्रीय राजकारणात घाबरल्याचं होतंय का हे सगळ्या ह्याच्यात? आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये भारताने कुठंतरी पाठीमागे.
आता सरळ म्हणणं असं आहे की इथे नेतृत्व हे सगळ्यात महत्वाचं आहे असं मी त्या ठिकाणी म्हणतो. गल्लीतल्या दादागिरी, गल्लीतल्या मारामारीमध्ये सुद्धा आपण असं जर पाहिलं तर गल्लीच्या मारामारीमध्ये सुद्धा जो एग्रेसिव्ह आहे तो जिंकतो आणि जो एग्रेसिव्ह राहत नाही त्याला आपण काय म्हणतो? करतोस, केलीस म्हणून तो हरलास. ही जी गल्लीतल्या लढाईची जी आहे व्यथा आहे ती मोठ्या लढाईमध्ये सुद्धा ती आहे. तुम्ही माघार का घेतली? तुम्ही जिंकत असताना तुम्ही माघार का घेतली? याचा खुलासा पहिल्यांदा झाला. आणि तुम्ही माघार घेतली म्हणजे तुम्ही केली
मोदींना भेटणार का?
कशासाठी गेली गेली म्हणून भेटायचं काय त्याला? सगळ्यात महत्वाचं तुम्ही सगळेजण मिस झाला ते मी तुम्हाला सांगतो. विड्रॉलच्या थांबल्यानंतर दुसऱ्या दिवशी, 2 दिवसानंतर तिन्ही आर्मीवाल्यांचा असतात, म्हणजे एअरफोर्स, नेव्ही आणि आर्मी यांची प्रेस कॉन्फरन्स आहे. याच्या अगोदरपर्यंत पाकिस्तानमध्ये किती ट्रेनिंग सेंटर्स होते आपल्याला माहित होते का? अजिबात माहित नव्हतं. त्यांनी पहिल्यांदा डिस्क्लोज केलं की 91 ट्रेनिंग सेंटर्स आहेत आणि त्या 91 पैकी फक्त 9 आम्ही उडवू शकलेलो आहोत या 2 दिवसामध्ये.
बिटवीन the lines जर रीड करायचं म्हटलं तर आर्मीचा जो राग होता, जे सिक्रेट होतं गव्हर्नमेंट, ते त्यांनी बाहेर काढलं की किती ट्रेनिंग सेंटर्स आहेत आणि लोकांना त्यांनी असताना सांगितलं की एवढे ट्रेनिंग सेंटर्स अजून शिल्लक आहेत की जे ते उद्ध्वस्त केल्याशिवाय टेररिस्ट अटॅक भारतावरती थांबणार नाही. तेव्हा राजकीय पक्षाचे जेवढे नेते आहेत त्यांनी मला वाटतं या इश्यूवरती खुलेपणाने.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.